आज आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर सिंदखेड राजा तालुक्यातील केशव शिवणी येथे पौराणिक वारसा असलेल्या केशवराज मंदिरात केशवराजाची महापूजा प्रसिद्ध व्यावसायिक वसंतराव उदावंत दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गावातील व परिसरातील असंख्य भाविक उपस्थित होते. यावेळी महापूजेनंतर त्यांनी news Marathi twenty four by seven चॅनलला विशेष प्रतिक्रिया दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी रघुनाथ आघाव आणि लोणार तालुका प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
ग्रामस्थांना ब बराच काही त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी उपदेश सुद्धा केलेला आहे. तर सज्जन हो, या ठिकाणी हे जे यादवकालीन जे मंदिर आहे, समस्त ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीमध्ये गेल्या सहा वर्षापासून केशवराज मंदिराची या ठिकाणी बांधकाम बांधकामाला सुरुवात झाली आणि त्या बांधकामामधून जवळपास पाच मंदिरे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सहकार्याने आणि त्यांच्या अथक परिश्रमाने हा कार्यक्रम परिपूर्ण झाला.
सहकार्य.
मंदिराचा जीर्णोद्धार अनेक संत महंत मंडळींच्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र झाली आणि पावन झाली. अशा या संत महंत मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज सुद्धा या ठिकाणी केशवराजाच्या या प्रांगणामध्ये अनेक ग्रामस्थ महिला मंडळ यांनी या ठिकाणी येऊन सडा संवर्जन करून, रांगोळी, दीप प्रज्वलन करून अनेक महिला पुरुष या आषाढी कार्तिकीच्या या स उत्सवामध्ये सहभागी झालेत आणि आलेल्या सर्व बाहेरून आलेल्या पंचक्रोशीतील सर्व भाविकांचं ग्रामस्थ मंडळींच्या तसेच श्री क्षेत्र केशव शिवणी ग्रामस्थांच्या वतीने तसेच आमच्या मुरुडेश्वर संस्थान तसेच केशवराज संस्थानच्या वतीनं आलेल्या सर्व भाविक भाविकांचा आम्ही पुन्हा एकदा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आषाढी एकादशी निमित्त केशवराज महाराज संस्थान या ठिकाणी संस्थांच्या वतीनं भव्य आणि दिव्य अशा प्रकारचे केशवराज महाराजाची महापूजा या ठिकाणी संपन्न झाली. या पूजेमध्ये सर्व गावकऱ्यांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. दर्शनासाठी बरेच गावकरी मंडळी परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी जमा झाले. तसेच केशवराज महाराजाचं या ठिकाणी सांगायचं म्हणजे आमचे केशवराज महाराज मंदिर संस्थान केशव शिवणी हे मंदिर पुरातन म्हणजे पुरातत्व विभागाचं आहे. या मंदिराच्या गेल्या पाच वर्षापासून बांधकाम चालू होतं. याच वर्षी चैत्र पौर्णिमेमध्ये पाडव्याच्या दिवशी मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि नवीन मूर्तीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली. मूर्तीमध्ये नवीन मूर्त आणतानाही भगवान श्री विष्णूची चतुर्भुज मूर्त आहे. शंख चक्र गदा अशी चतुर्भुज मूर्त या ठिकाणी केशवराजाची सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्थापन करण्यात आली. तसेच या मूर्तीची विशेष सांगायचं म्हणजे ही मूर्त गंडकी पाषाण या दगडापासून बनवलेली आहे आणि ही मूर्त गोवा या ठिकाणाहून या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. सर्व गावकऱ्यांच्या देणगीतून, सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार आणि सर्वच पाचही मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. दरवर्षी या ठिकाणी आषाढी कार्तिकेला असेल, त्या ठिकाणी कार्तिक एकादशीला असेल, श्रीरामनवमीला या ठिकाणी नामसप्ताह होतो आणि प्रत्येक एकादशीला तसेच प्रत्येक या ठिकाणी सण उत्सवासाठी या ठिकाणी मग संस्थांच्या वतीने या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच सर्व गावकऱ्यांच्या या ठिकाणी सहभाग असतो. तसेच आमच्या मुरुडेश्वर संस्थान केशव शिवणी या ठिकाणीही महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह असतो. त्याही ठिकाणी महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकार, वारकरी तसेच नामवंत कीर्तनकार, कलाकार, गायक या ठिकाणी हजेरी लावतात.
हे होतं सिंदखेड राजा तालुक्यातील केशव शिवणी येथील केशवराज मंदिरातील आषाढी एकादशी सोहळा. आणि यामध्ये आपण जाणून घेतल्यात येथील ट्रस्टी, अध्यक्ष, सचिव, गावकरी यांच्या प्रतिक्रिया आणि भजनाचा सुद्धा या ठिकाणी आम्ही आनंद घेतला आहे. मी रघुनाथ आगाव, news Marathi twenty four by सेवनसाठी केशव शिवणी, बुलढाणा. रामकृष्ण हरी.